नांदेडच्या खुरगाव येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्राला तीर्थक्षेत्र आणि पर्यटन क्षेत्राचा दर्जा देण्याची मागणी या केंद्राचे सर्वेसर्वा भदंत पय्याबोधी थेरो यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. मुंबई इथल्या शासकीय वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल बौद्ध भिक्खू संघाला वर्षावासानिमित्त चीवरदान केलं. यावेळी भिक्खू संघाचे ज्येष्ठ भदंत उपगुप्त महाथेरो, भदंत पय्याबोधी थेरो यांच्यासह अनेक भिक्खूगण उपस्थित होते. नांदेड शहरालगत असलेल्या खुरगाव नांदुसा इथं गेल्या काही वर्षापासून श्रामणेर प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात आलंय. या ठिकाणी भव्य असं बुद्धविहार आणि बौद्ध धम्म संस्काराचे विविध संकुल उभारण्याचा संकल्प भदंत पय्याबोधी थेरो यांनी केला आहे. त्यांच्या या संकल्प पूर्तीसाठी नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील तसंच देशाच्या कानाकोपऱ्यातून बौद्ध अनुयायी स्वयंस्फूर्तीनं स्वतःचं योगदान देत आहेत, या ठिकाणी येत आहेत. पौर्णिमेनिमित्त दर महिन्याच्या 19 तारखेला केंद्राच्या विस्तीर्ण परिसरात मोठ्या संख्येनं उपासक उपासिका बौद्ध धम्म अनुयायी एकत्र येतात. धम्मदेसना, भोजनदान, रक्तदान, श्रामणेर दीक्षा, विपश्यना, सांस्कृतिक कार्यक्रम, वृक्षारोपण, प्रबोधन, व्यसनमुक्ती शिबिर असे अनेक उपक्रम सातत्यानं चालविले जातात. अल्पावधीतच हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र बौद्ध संस्कृतीचं एक थिंक टँक म्हणून उदयाला येत आहे. त्यामुळं या केंद्राला आता राजाश्रयाची गरज निर्माण झाली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं लोकभावनेचा विचार करून खुरगाव नांदुसाच्या या श्रामणेर प्रशिक्षण केंद्राला बौद्ध तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याची मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन देऊन करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत सकारात्मक आश्वासन दिलंय, अशी प्रतिक्रिया भदंत पय्याबोधी थेरो यांनी दैनिक नांदेड वृत्तवेधला दिली आहे.
आज महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शासकीय वर्षा बंगल्यावर भिक्खू संघांना भोजनदान, चीवरदान आणि दान देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच भिक्खू संघाच्या विविध अडचणी त्यांनी ऐकून घेतल्या. मी सुद्धा श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगावला जे प्रशिक्षण केंद्र चालत आहे, समोरील गायरान गाडी पार्किंगसाठी ही प्रशिक्षण केंद्रासाठी मिळावी, समाज उपयोगी कामं त्या ठिकाणावर होत असतात, त्याकरिता ती शासकीय जमीन मिळावी, याकरिता एक निवेदन सुद्धा दिलेलं आहे. श्रामणेर प्रशिक्षण केंद्राला तीर्थक्षेत्र तसेच पर्यटन स्थळाचा दर्जा मिळावा याकरिता निवेदन आज मी या ठिकाणावर देऊन आलेलं आहे. सध्या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जिथं अंतिम संस्कार बाबासाहेबांवर झाले, ते चैत्यभूमी पवित्र अशा ठिकाणावर दर्शन घेऊन आज या ठिकाणावर आम्ही आलो आहोत.